आज जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीने तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे सरकारचे लक्ष वेधण्याकरता आम्ही भूमिपुत्रांनी या ठिकाणी लक्षवेधी धरणे आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सोयाबीन कापसाची दरवाढ झाली पाहिजे. आता सध्याच्या परिस्थितीला शेतकरी सोयाबीन हा मार्केटला नेत असताना या ठिकाणी सोयाबीनला 2500 ते 3000पर्यंत किंवा 3500पर्यंत मागणी होत आहे. तसंच कापसाची सुद्धा हीच अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. त्याचबरोबर सोयाबीन कापसाचा पीक विमा तसेच रब्बीचा पीक विमा हा अनेक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आलेला नाही, तो पीक विमा मिळावा. तसेच 22 जुलै 2023 रोजी या जळगाव जामोद तालुक्यामध्ये ढगफुटी झाली होती. या ढगफुटीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांच्या घरी पाणी प्यायला ग्लाससुद्धा राहिला नव्हता. एवढी विदारक परिस्थिती असताना सुद्धा अनेक शेतकरी या ठिकाणी मदतीपासून वंचित आहे, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळावी. तसेच या जळगाव जामोद तालुक्यात अनेक घरकुल धारक जे आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांना एका हप्त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे इतरत्र हप्ते या ठिकाणी पडलेले नाहीत, त्यांच्या खात्यामध्ये बाकीची रक्कम अदा करण्यात यावी. तसेच सोयाबीन कापसाचं जे राज्य सरकारने 5000 रुपये हेक्टरी अनुदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, त्यातही अनेक शेतकरी त्या मदतीपासून वंचित आहे, त्यांनासुद्धा त्या यादीमध्ये समाविष्ट करून त्यांना मदतीपासून वंचित ठेवू नये. तसेच इतरत्र काही मागण्या घेऊन आम्ही आज या जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीनं सरकारचे लक्ष वेधण्याकरता तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन करत आहे.
शेतकरी एकजुटीचा. सोयाबीन कापसाचे भाव, सोयाबीन कापसाचे भाव.